मित्रांनो नमस्कार. तर तुम्हाला नंदी दाखवतो आपल्या गावातील, कारण की गुलाल झालेला आहे आणि आलो पण नव्हतो कारण की मैदानामध्ये व्हिडिओ शूट करीत होतो. तर आता आपल्याला वेळ भेटलेली आहे, तर बघूया कशा प्रकारे गुलाल झालेला आहे. दादांसोबत थोडीशी चर्चा करूया. तर चला तुम्ही बघत राहायचे. राणा आणि सरपंचाने गुलाल घेतलेला आहे. इथे राजूदादा आहेत आणि राजूदादा सोबत आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो बघा, समोर बघू शकतात आपले दादा आहेत राजूदादा पाटील आणि त्यांचे नंदी आहेत. राजूदादा नमस्कार.
नमस्कार.
बरेच दिवसात भेट झाली आणि तुमच्या नंदीने पण गुलाल घेतलेला आहे, तर त्याच्याबद्दल सांगा कशा प्रकारे गाडी झाली.
हा, काय ना, आजचं नियोजन अं, मनोज ड्रायव्हर आकुर्ली यांनी केलता. तर आम्हाला माहीत पण नव्हता, वासरू वासरू होता शिरोलीचा. अं, जुई तांबोटाचा जोड होता. गाडी झाली अंतरात आणि आपली घरची गाडी राणा सरपंच, त्याला पण आता मी त्याला त्याच्या पण अंगावर आज गुलाल घेतले. लगातार याच्या चार तीन चार गाड्या झाल्या याच्या सरपंचाच्या. बघू आता अंदाज यावर्षी मस्त बैल पळत आहे, चांगला नियोजन.
दा दादा आज आज पण गुलाल झाला, त्या दिवस पण गुलाल झाला, लागोपाठचा दुसरा गुलाल, तिसरा गुलाल.
लागोपाठ तिसरा गुलाल.
तर एक हॅट्रिक बोलली तरी जमेल, कारण की तर काय सांगाल, हॅट्रिक घेतलेली आहे, या या विजयाबद्दल काय सांगाल, मागच्या विजयाबद्दल काय सांगाल?
मागच्या विजयाबद्दल म्हणजे विशाल माने मालिक हेरणे यांचं दोन वेळा वासरू हाकलला आणि ते आज जेजूरला गेलते. त्यांना फोन केलता आम्ही, पण ते करतात जेजूरला म्हणून आपल्या मनोज ड्रायव्हर यांनी पायरा केला का वासरू चांगला आहे, आपल्या सरपंचाची हाकलू गुलालाची गाडी हाकलली आणि तो वासरू आज समीरचे बैलाच्या बरोबर पडला आणि ती पण गाडी विजय झाली ना. समीरचा बैल तिथं खाली चालला, त्या बैलाची पण गाडी विजय झाली.
तर दादा आजची जोडीला गती वगैरे कशी होती आणि कोण?
गती म्हणजे जवळजवळ तीन चार शेकडे आताच गाडी झालेली आहे आणि तेरम गाडी झाली.
आणि दादा दिवसेंदिवस आहे ना नंदीची गती वाढत चाललेली आहे, तर काय सांगाल, काय म्हणजे मध्ये बदल झाला, खाण्यापिण्यामध्ये बदल झाला आणि काय?
काही नाही, अजूनपर्यंत खाना व्यायाम काहीच नाही आहेत तसंच आहे. मी सकाळी जाऊन चार आणतोय ना रिक्षा भरून, दुसरं काही नाही. अजूनपर्यंत खाना चालू नाही. आता या तीन गाड्या झाल्यात, आता आम्हाला इच्छा झाली, आता त्याला खाना आम्ही चालू करू.
दादा आपण बघतो दुसरे दुसरे मालक किंवा बरेचसे मालक आहेत ना वेगवेगळ्या पद्धतीचा खाणं घालतात, पण तुम्ही एक गावठी निसर्गामध्ये तयार झालेले गवत असेल त्याच्यावरतीच बैलांचा म्हणजे देखभाल वगैरे करतात आणि फिटनेस पण चांगली, तर मेहनत किती घेतात याच्या?
हा, चांगलं. मेहनत काय ना, सकाळी पोरं असतात, हे बाबा असते, तर बाबाची तर दावणीला बैल आहे, त्यांची पोरं सगळी भास्कर, शुभम, संतोष हे सगळी मेहनत करतात, चांगली आहेत सगळी. आम्ही ते सकाळी फक्त जाणार, दुपारी तेच बघतात, भाऊ येतो ते त्यांचं सगळ्यांची सेवा चालू असते.
दा दादा पण लागोपाठ आहे ना, मला तर वाटते अ, एक दिवस आहार नंतर ही शर्यत झाली, कारण की बैलाला पण आ- आराम अ, करायला पाहिजे होते, तर पण अ, कुठे ना कुठं अ, आराम न करता रेग्युलर शर्यत अ, केली तुम्ही.
आराम म्हणजे आराम काय ना, आराम तसं आहे ते एक दिवस आराम म्हणजे काय नाही, त्याचं असं व्यायामच चालू झालेलं आहे. ते व्यायामच्या हिशोबाने आम्ही हे केलंय, कारण पाऊस भरतो ते बसूनच होतो. या कारणानं त्यांचं रनिंग चालू झाले उलट. आता याला तर याला तीन तीन वेळा झाला आम्ही त्याला तसंच नाही यायचो. आता आज दुई कांबोटाचा बैल आला, तो दादा करतो याला हाकलले, याला नका हाकलू तुम्ही, ही गाडी आहे तुम- त्यांचा आणि आपला बैल त्याला हाकलला, ती पण गाडी व्यवस्थित मस्त झाली.
तर अ, काय आता हा मला तर वाटते रिटघरचा मैदान बहुतेक करून बोलत होते की शेवटचा मैदान आहे.
ते आम्हाला पण असंच बोलले आहेत का आजचा लास्टचं मैदान आहे, कारण इथली पोरं आहेत, त्यांचा खेळाचा चालू आहे त्याच्यामुळे क्रिकेटचे मुलं तर ब- बंद बिंद नाही का फेऱ्या बिऱ्याला होतील, पण त्याचं कसं त्यांना पण त्यांचं बी शेवटी या- आता आपण कसं बैलांना बोलतो या तसं आता त्यांचं मॅचेचं सीझन आलेलं आहे.
क्रिकेट क्रिकेट ग्राउंड आहे. हम्म हम्म.
आता त्यांचं पण जर त्यांची प्रॅक्टिस जर झाली नाही तर ते कुठं जातील खेळायला?
बरोबर बरोबर.
उद्या कुठं खेळायला गेलं त्यांची जर प्रॅक्टिसच नसली तर कसं होणार? आता आपण बैलांना बोलतो तसं त्यांचं पण आहे, तर सगळे समजून घ्यायला पाहिजे.
दादा, आज अ, आयोजन वगैरे चांगला होता, कारण की मस्त म्हणजे अ, सन्मान चिन्ह, डबल ट्रॉफी वगैरे ठेवल्या होत्या, लाईव्ह पण होत्या, पण लाईव्ह काही कारणामुळं थोडं प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं नाही झाल्या.
तर थोडंसं त्यांचं झालं काय तर आयोजनवाले ते मस्त आहेत.
तर काय काय सांगाल आयोजक आयोजकांसाठी?
आता काही आता आमची गाडी तर जिंकली, काही आम्हाला तर ट्रॉफी नाही दिली, नाही दिली ना रे? दिले दिले दिली का ट्रॉफी? त्यांच्या बैलाकडे ते त्या बैलाला घेतली, राहू दे तुमच्या इकडे तो डायरेक्ट करतो.
दादा, एक अ, तु, तुम्ही बोलले एक सन्मान चिन्ह, सन्मान चिन्ह पण खूप मोठं आहे, कारण की बैल मालकांसाठी एक ती आठवण राहते मैदानावरती भेट झालेली किंवा शर्यत अ, जिंकलेली.
हा, या मैदानाला
तर काय काय सांगाल त्या सन्मान चिन्हाबद्दल?
सन्मान चिन्ह म्हणजे कसं माहिती आहे का, आपण ज्या मैदानात गेलो आपल्याला कसं वाटतंय का बाबा आपण या मैदानात गेलो आणि आपल्या गाडीला सन्मान चिन्ह भेटलं म्हणजे एक याच भेटला, एक चषक म्हणजे तो कसं बक्षीस भले बालदेवला तर ते वेगळी गोष्ट आहे, पण सन्मान चिन्ह म्हणजे कसं आला काय आपलं जोडीने काहीतरी वेगळंच एक प्रकारे आपला आनंद झाला तो, कारण तो दोन वेळा दोन वेळा विजय असं वाटतं माणसाला.
बरोबर बरोबर
सन्मान चिन्ह म्हणजे दोन वेळा जे विजय झालेला का वाटायला आनंद.
बरोबर दादा. तर अ, दादा, तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आपल्या चॅनल करून आणि अ, देव आपल्या देवाच्या पुढे चा अ, प्रार्थना करतो वाघेश्वराच्या, असेच गुलालामध्ये ठेव देवा. आणि.
आम्ही पण असंच बोलतो, वाघेश्वरच्या नावानंच गाडी पण आता. धन्यवाद.